रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डॉक्टर मगदूम अभियांत्रिकीकडून पूरग्रस्त पीडितांना मदतीचा हात. जयसिंगपूर येथील doctor J J Magdum college of इंजिनिअरिंगच्या वतीनं महाराष्ट्र राज्यातील सोलापूर व मराठवाडा भागातील पूरग्रस्त पीडित कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंची मदत डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांच्या हस्ते करण्यात आली.
ट्रस्टचे chairman, vice chairperson doctor Sonali Magdum, कार्यकारी संचालक डॉक्टर सुनील आडमुठे यांच्या प्रेरणेतून प्राचार्या डॉक्टर शुभांगी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयातील एन एस एस व कम्युनिटी सेलच्या वतीनं मदत संकलित करण्यात आली. मदतीसाठी महाविद्यालयातील विद्यार्थी व सर्व स्टाफनी उत्स्फूर्तपणे सहकार्य केलं. प्राध्यापक P A Chougule, D R Mane, doctor A M More यांच्यासोबत कुमारी साईनाथ करवडे, प्रणव कांबळे, पवनजीत सिंह गौंड, सार्थक देवकुळे, सार्थक शिंदे, अथर्व शिंदे, साक्षी नाकाडी, स्नेहल सोमने या विद्यार्थ्यांनी मदत संकलित करण्यासाठी पुढाकार घेतला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.